उरण तालुक्यात सी आर झेड कायद्याचे मोठ्या प्रमाणात पायमल्ली केली जात आहे. बोरीपाखाडी परिसरात शासकीय जागांवर मोठ्या प्रमाणात परप्रांतीय भंगारवाल्यांनी आपले बस्तान बसवले आहे. त्यावर कारवाई होत नाही. तालुकाभरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत कंटेनर यार्ड आहेत. त्यांच्याकडून पर्यावरणासह अनेक सरकारी नियमांचे उल्लंघन केले जात आहे. त्या सर्वांवर कडक कारवाई करावी यासाठी उरण तालुका मराठी पत्रकार संघ गेल्या काही वर्षांपासून सातत्याने शासकीय कार्यालयांशी पत्रव्यवहार करत आहेत. मात्र या कारवायाच होत नसल्याच्या निषेधार्थ उरण तालुका मराठी पत्रकार संघाने पंधरा ऑगस्ट रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाची हाक दिली होती. त्या अनुषंगाने उरण तहसीलदार उद्धव कदम यांनी उरण तालुका मराठी पत्रकार संघाची तातडीने बैठक घेऊन या सगळ्या समस्या समजावून घेतल्या आणि या सर्व समस्यांवर ठोस कारवाई करण्यासंदर्भात सर्व कार्यालयांशी लवकरच पत्रव्यवहार करणार असल्याची ग्वाही दिली. यामुळे पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात येणाऱ्या उपोषणाला स्थगिती देण्यात आली आहे. या बैठकीला उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष विरेश मोडखरकर व दिलीप कडू, सरचिटणीस अजित पाटील, कार्याध्यक्ष संजय गायकवाड, सदस्य प्रवीण पाटील, प्रवीण कोलापटे, सुयोग गायकवाड, पूजा चव्हाण या सदस्यांसह केगाव विभागाच्या तलाठी आदी उपस्थित होते.
उरण तालुका मराठी पत्रकार संघाने उरण तालुक्यातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते घेऊन उद्याच्या पंधरा ऑगस्टच्या योगायोग साधून दिवसभराचं एक लाक्षणिक उपोषण आणि निदर्शनांचा कार्यक्रम जाहीर केला होता. तसं निवेदन आम्ही उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या निम वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना दिला होता. त्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांनी आमच्या उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या सर्व कार्यकारिणी आणि सदस्यांसोबत एक महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आम्ही जे काही विषय मांडलेले आहेत त्याच्यामध्ये संपूर्ण उरण तालुक्यामध्ये सी आर झेडचं होणारं उल्लंघन, विशेषतः केगाव, दांडा, आवे आवेडा या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोरा, करंजा या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सी आर झेडचं उल्लंघन होत आहे. त्याचबरोबर बोरीपाखाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत भंगारवाले बसलेले आहेत, त्यांच्यावरही कारवाई करण्यासंदर्भातलं त्यांच्या त्या संदर्भातला पत्रव्यवहार माननीय तहसीलदार साहेब या संबंधित यंत्रणांना देणार आहेत, करणार आहेत आणि त्याची कॉपी आम्हालाही देणार आहेत. त्याचप्रमाणे उरण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत कंटेनर यार्ड आहेत, ज्यांच्यामुळं अनेक समस्या तालुक्यामध्ये निर्माण होतात. त्याच्यातल्या सर्वात महत्त्वाच्या म्हणजे सातत्यानं वाहतूक कोंडी.
त्याचबरोबर नैसर्गिक पाणी निचऱ्याच्या नाल्यांवर झालेलं अतिक्रमण, या अशा अनेक घटना आम्ही उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदनाद्वारे मांडल्या होत्या. त्यावर आज आमची एक महत्त्वाची बैठक माननीय तहसीलदार साहेबांनी आयोजित केली होती. त्या बैठकीला आमच्या संघटनेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि या बैठकीमध्ये अतिशय चांगली अशी चर्चा माननीय तहसीलदार साहेब उद्धव कदम साहेब यांच्यासोबत झालेली आहे आणि त्यांनी या सर्व विषयांवर योग्य ती कारवाई येत्या दहा दिवसाच्या आतमध्ये करण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही उद्या जे काही पंधरा ऑगस्टच्या दिवशी जे निदर्शनं आणि उपोषणाचा हत्यार उगारलं होतं ते आम्ही काही दिवसांसाठी स्थगित करत आहोत. जर ह्या प्रश्नांवर पुन्हा योग्य ती ठोस पावलं उचलली गेली नाहीत तर आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या विषयावर आंदोलन करावं लागेल असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. असं झालेलं नाही सर. आम्ही सातत्याने ओरड करतो, आम्ही त्याला उपाय पण सुचवला होता. काय उपाय सुचवला?
व्हेकल्सनी वापरायचं नसतं. आता जी काही कंटेनर यार्ड जे झालेले आहेत त्याच्या त्या रस्त्याच्या बाजूला, त्याचा त्या सर्व्हिस रोडचा वापर हा ते कंटेनर यार्ड करतायत, कारण ते बेकायदेशीर आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.